भाजपा कार्यालयामध्ये नव्यानेच आलेल्या नेत्याने त्या कार्यालयात उभ्या असलेल्या एका नेत्याला विचारलं, तुम्ही कुठून आलात? त्यावर तो नेता म्हणतोय, कुठूनही नाही, आम्ही भाजपामध्येच आहोत, कुठेही गेलो नव्हतो, भाजपाच्या स्थापनेपासनं आम्ही इथेच आहोत आणि निष्ठेने काम करत आहोत. त्यावर तो नव्याने आलेला नेता त्यांना म्हणाला, मग तोंडाकडे पाहत काय बसलात? चला सतरंजा उचला, पाहुण्यांच्या चपला व्यवस्थित लावा, चहा पाण्याची व्यवस्था करा. आता नवीन लोक ही मोठ्या प्रमाणावर येत आहेत, तेव्हा चला निघा इथून. अशा भाषेमध्ये तो नव्याने येणारा नेता त्या भाजपाच्या नेत्याला म्हणतोय. अशा प्रकारचे विनोद आता फिरायला लागलेत. म्हणजे मोठ्या प्रमाणावर हा विनोद व्हायरल होतोय की बाहेरून आलेला नेता आधीच पक्षामध्ये असलेल्या नेत्यांना अशा पद्धतीने सांगतोय की तो पक्षाचा मालक आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे डोक्याच्या वर जाऊन पक्षातील खऱ्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागण्याआधी वेळीच निर्णय घ्यायला हवेत. काय झालंय की भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर बाहेरची लोक आलेत, जुन्या निष्ठावंत लोकांच्या डोक्यावर बसलीत, ते आता आदेश देत आहेत, कारण माना सन्मानाची सगळी पदं ही बाहेरच्या लोकांकडे आहेत आणि आतले जे लोक आहेत, जे प्रामाणिक निष्ठावंत लोक जे आहेत, त्यांना मात्र आता ऑर्डर घ्यावी लागेल. खरं तर बाहेरून आलेल्या लोकांना आता थांबवायला हवं. की भरती भरपूर झाली, किमान नव्याने जी लोक येतील, घ्यायचीच असतील तर त्यांना 5 वर्ष तरी पक्षाचं काम करू द्या, त्यांना पक्ष काय आहे ते समजू द्या आणि त्याच्यानंतर त्यांना काही पदं द्यायची असतील, त्यांचा काय मान सन्मान करायचा असतो तो त्यावेळेस करावा. नाहीतर आत्ता काय होईल, लोकसभा तोंडावर आहे, म्हणजे लोकसभेचे वारे खऱ्या अर्थाने ज्या दिवशी व्हायला लागतील, तिकिटांचं वाटप होईल, त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर उड्या मारायला सुरुवात होईल. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तर काहीही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि ती सगळी जी भरती आहे ती जर सत्ताधारी पक्षांमध्ये आली तर सत्ताधारी पक्षामध्ये आधी जे असलेले निष्ठावंत ते काय करतील हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच जो कोणी आता नव्याने पक्षात येईल त्यांच्यासाठी नवीन नियम बनवायला हवा, किमान 5 वर्ष तरी त्यांनी पक्षाचं काम करायला हवं, तरच निष्ठावंत हे रागावणार नाहीत, त्यांच्या मनातली खतखत ती आता जाहीरपणे बाहेर पडणार नाही.